हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मी आहे Nita Ghongade. तर आजचा खास दिवस आहे. तर आज आहे यशचा वाढदिवस. तर त्यासाठी आज पावभाजीची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी आणले पाव. तर सरांनी भाजीपाला आणायला उशीर केला, तर त्याच्यामुळे अगोदर तो टोमॅटो कांदा वगैरे मी कापून ठेवते. तर याच्यानंतर अर्ध्या तासांनी सर आले, तर त्यांनी आणलं सगळं पावभाजीचे साहित्य आणलं. तर यानंतर शिमला मिरची, तर इथे फुलगोबी, बटाटे मी सगळे कापून घेतलेले आहेत बारीक बारीक. आणि मी इथे वटाणे भिजू घातले होते गरम पाण्यामध्ये सकाळी, तर ते पण याच्यामध्ये टाकणार आहे. आणि बघू शकता रात्रीचे 8:30 वाजले, 8:30 वाजले. याच्यानंतर मी इथे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून ठेवली, कांदे टोमॅटो कापून ठेवले. इथे पावभाजी मसाला, लाल तिखट, कांद्याची प्युरी, टोमॅटोची प्युरी हे करून सगळं तयार करून ठेवलं. इथे भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत आपल्या व्यवस्थित. इथे सगळ्या मॅश करून घेतल्या. याच्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. तर यानंतर पातेल्यामध्ये मी तेल टाकलं, त्याच्यानंतर बटर टाकलं, याच्यानंतर कांद्याची प्युरी टाकली, त्याच्यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर आणि लसूण टाकला होता. त्याच्यानंतर छान शिजू द्यायचं. टोमॅटोची प्युरी टाकली, थोडंसं मीठ टाकायचं. याच्यानंतर छान शिजतं आहे आपलं जे मिश्र केलं. तर चला भाजी तोपर्यंत शिजते. तर तो आणि याच्यानंतर हळद टाकली थोडीशी, चवीनुसार मीठ टाकली. आणि आता जे पावभाजी आपण शिजून घेतली भाजी, तर ते आपण टाकूया. तर चला उशीर झाले, 9 वाजले, तर मी झाले तयार आता. तर यशचा बड्डे करूया आपण, कारण मित्र वगैरे आले नाहीत. कारण तर यशचा बड्डे अचानक कॅन्सल करावा लागला, कारण अचानक जोरदार खूप पाऊस आला, तर त्याच्यामुळं मित्र वगैरे आले नाही. तर आम्ही घरच्या घरीच करत आहोत. तर याच्यानंतर आम्ही सगळेजण मिळून त्याचं औक्षण करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सगळ्यांनी मिळून यशचं औक्षण केलं आणि असं आम्ही घरच्या घरी बड्डे आज सेलिब्रेट केला. तर आता 9:30 वाजले आणि आता आम्ही करतोय जेवण. तुम्ही पण या जेवायला. तर चला व्हिडिओला आता इथेच एंड करते. भेटूया पुढच्या.